अजून मला नाही काय ऑलरेडी चालवता येते.
ऑलरेडी चालवता येते. मग आता मी तुला पकडून नाही राहू, तूच चालवशील. हा?
नाही.
मग येते म्हणते ना.
पकडून जा, पण असं करता येते मला.
अच्छा, असा करता येते म्हणताय तू. आपको कैसा लग रहा है स्केटिंग चला के?
मस्त.
<laughs> मस्त. चलाओ चलाओ चलो चलो. पाहू दे बॉडी इकडे. ये बात, ये बा बॉडी देख रे बाबा, क्या बॉडी बन गई रे बाबा. सकाळचे झाले आहे 9:30. मस्तपैकी ऊन आहे, पण इकडनं पुरा काळा काळा आभाळ आलेला आहे बघा पूर्ण इकडं. चला तर मग गाईज, आज थोडं लेट झालं, पण आपलं काय होते लेट तर लेट, आपण आपलं दिवस स्टार्ट करूया, आपला ब्लॉग स्टार्ट करूया. सर्वांना जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. आपलं सर्वांचं आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता मी हृदयातलाच घेऊन चाललो आहे स्कूलमध्ये विदाऊट बॅग, कारण की आज त्याचा फर्स्ट युनिट टेस्टचा रिझल्ट आहे. बघू किती तीर मारले ते यांनी. मग गाईज अशी गोष्ट आहे, घरी आलो आणि आमच्या हृदयातनी बहुत सारे तीर मारले, म्हणजे जवळपास पाच सहा पाच सहा मार्कच भेटले कमी 40 पैकी. आणि मॅथ्समध्ये पूर्ण आउट ऑफ आहे, 40 आउट ऑफ 40. तो केला भाऊ आता काहीतरी थोडेफार दिवे लावले है ना Hridharth. मॅथ्स मध्ये किती आहे? मॅथ्स मध्ये किती आहे? मॅथ्स मध्ये किती आहे? ऐकत नाही पाहतो.
10.
40 out of 40. हा Hridharth, हा आज स्कूल मला सुट्टी आहे मग तुला स्कूलला?
2 दिवस स्कूलला सुट्टी आहे, 2 दिवस ट्युशनला.
क्या बात है, मजा ही मजा Hridharth की तो अभी. ये मार मार पप्पाला, मार पप्पाला, मार मार. ये बात, ये बात, ये बात. मीच म्हणत आहे, मीच मार खातो बाबा. गाईज, हृदयाच्या मामाने आणलेले जे स्केटिंग्स आहे ते आता हृदयातला घालून दिले आहे. Hridharth म्हणे मला प्रॅक्टिस करवा.
अजून मला नाही काय ऑलरेडी चालवता येते.
ऑलरेडी चालवता येते. मग आता मी तुला पकडून नाही राहू, तूच चालवशील. हा मग येते म्हणते ना.
नाही. पकडून जा, पण असं करता येते मला.
अच्छा, असा करता येते म्हणताय तू. चला मग गाईज, याची थोडी प्रॅक्टिस घ्यावं, बघू याला येते का नाही. येत तर नाही, पण चालवा लागेल आता. तो म्हणत आहे पप्पा माझी प्रॅक्टिस घ्या. तर याला मी पकडून आहो, बघा हा कसा करताय. <laughs> चल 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 चल. हे कसं चालवत आहे? अरे कसं करताय तू? पूर्ण माझ्यावर भार दिलेला आहे, माझ्यावर भार दिला तू पूर्ण. चालो, मी आव ना पकडून. चालो, घे ना, एक एक पाय समोर घे ना रे. हा, असं चालल्यासारखं चालणं.
चल. हा हा हा, चल. पा माग नको घेऊ, धपकन तोंडावर पडशील. हा हा, चालून राहिला तर स्केटिंग न चालवत. हा चाल ना, चाल ना. हा हा, असं चाल. <laughs> मजा येते का? आपको कैसा लग रहा है स्केटिंग चला के?
मस्त.
<laughs> मस्त. चलाओ चलाओ, चालो चालो. हा Hridharth, कसा वाटला आज पहिली दिवस प्रॅक्टिस करून? हा गाईज, मस्त चालवलं, थोडे थोडे चालवलं आता. म्हणजे पहिले चालणं म्हणजे असं ते बॅलन्स करणं शिकवलं. इतक्या लवकर तर बॅलन्स नाही येणार.
थ्री टाइम्स चालवायचं.
3 टाइम्स आणखी चालवते आता, आणखी चालवते.
आता वन चालव,
चल मग आणखी
मग आणखी, मग आणखी झालं.
झालं मग, ठीक आहे. चल मग आणखी चालवू आपण. हा गाईज, Hridharth body बनवत आहे. डम्बेल्स आहे त्याच्यासाठी.
1 2
हा अरे बापरे, बॉडी बॉडी या बात. हा चला ठेवून द्या आता ते.
7 8 9 10 11
10 झालं, जा ठेवून दे. झालं रे बाबा.
97 98 99 100.
बापरे, 100 पुशअप. पुशअप नाही काय म्हणते त्याला, डम्बेल्स. बापरे, 100 100 मारते हा पोरगा. तुला 100 करायचेच होते आहे ना Hridharth? हा पाहू दे बॉडी इकडे. ये बात, ये बा बॉडी देख रे बाबा, क्या बॉडी बन गई रे बाबा. हो हो, बहुत बॉडी बनली रे बाबू, बहुत बनली तुझी बॉडी बनली म्हणे कोणी.
मेरी बॉडी बन गई देखो.
मग
तो तुमको आज भी नहीं मेरे से टिक सकती और तुम भी नहीं, पापा भी नहीं, मम्मी भी नहीं, आबू भी नहीं, कोई भी नहीं टिक सकता.
हा म्हणजे बॉडी बनवली म्हणून आता तुझ्या समोर कोणीच नाही टिकणार. हा असं कोण म्हणे? हा नाही नाही, मारू नाही.
आता सांगतात
अरे बॉडी तुझ्या आधीपासून जिमला मी जातो, माझी बॉडी दाखवीन तर तू पागल होऊन जाशील. हा हे बघा, याला म्हणतो बॉडी आहे का नाही गाईज? बॉडी आहे ना, हे बघा असं पाहिजे.
नाही आमच्याकडे पण.
हो हो हो, Hridharthची तर बहुतच मोठी बॉडी आहे.
अच्छा पूर्ण करतो तुम्ही.
नको नको नको, अरे नाही बनत रे एका दिवसात बॉडी, पागल झाला तू.
12
अरे मी मजाक केली ना रे, मजाक केली खरंच.
14
अरे तुझीच बॉडी जास्त आहे, माझी नाही.
17 18 19 20 21 23 24 25 26 28 29
झालं झालं झालं, ठेवून दे. हा बहुत बहुत झालं गे, झालं गे. हा ऐकत नाही आता. हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
31 20.
अरे हात दुखणार रे बाबी. बेटा पप्पाचा ऐकायचं ना, गुड बॉय आहे ना तू? सांग गुड बॉय आहे का नाही? मग ठेवून दे आता ते, ते ठेवून दे.
मला बस आता.
अरे हात पाय सगळे दुखायला लागेल. जिद्दी पोरगा. हट, पप्पा नाही बोलत आता तुझ्यासोबत.
35.
गाईज, आज महेश नगरच्या बाप्पांची लाइटिंग पण लागली बाहेरची बघा. म्हणजे आता चालूच आहे काम, पण लाइटिंग तर लावून दिली त्यांनी, उजळते येऊन राहिलेलं आहे. आणि इकडनं आभाळ बघा कसं काळ काळ झालेलं आहे. किती पाऊस येते काय माहिती आता. असं शावर सारखा पाऊस तर लागत आहे, म्हणजे असं बारीक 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 पाऊस लागून राहिला. गाईज, आता अमृता पण आली ऑफिसमधून आणि आणले मैसूर पाक. चला मग आपण खाऊ. Hridharth, पावडर कमी झालं. पा बरं, पावडर कमी झालं, थोडं जास्त लावायचं असतं आणखी. हे बघ, कानाला पण कमी झाला.
नाही, भूत भूत सारखं दिसायचं का?
नाही,
काय?
आता भूत सारखा दिसतंय. मग मम्मीला विचार. छान दिसतंय रे, छान दिस. हो मा हो, छान दिसतंय, छान दिसतंय, छान दिसतंय, छान दिसतंय, छान दिसतंय ग बाबी, छान दिसतंय. चल, छान दिसतंय ग, छान दिसतंय. का लाडच तर केला तुला, छान दिसतंय म्हटलं ना मी.
नाही, असं लाड नाही केला.
हो का?
लाड.
बी माझी सोनड आहे ग, लाड करा लागते.
ब्लॉग नाही.
ब्लॉग नाही काढत आहे ग, असंच मी ठेवलं आहे याला. नाही, त्याला खिचू बेटा, नाही ना दे ना. त्याच्याशी मजाक नाही करायची, ठीक आहे? मग आता काय करतो? जी सोनी आहे ग, माझी बाबी आहे ग, तिथं हात नको लावू. हो मग माझी बाबी सोनी, माझी बाबी सोनी, बाबा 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 सोनी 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 बाबा सोनी बाबा सोनी बाबा सोनी बाबा सोनी. ऍपल दे रिदातला लवकर दे.
पाणी.
पाणी पण देऊ, ठीक आहे. हे घे, पाणी देतो मी तुला.
सारी तयारी खराब झाली आता.
का झाला?
सारी तयारी खराब.
हो मग ब्युटी क्वीनची तयारी खराब झाली आमच्या, सारी तयारी खराब होऊन गेली. घे ऍपल आला, ऍपल खाऊन घे.
तोडून दे ना.
तोडून कशाला द्यायला लागते, तसंच खा, खा तसंच. रात्रीची लाइटिंग अशी दिसते आमच्या महेशनगरच्या बाप्पाची, जे डेकोरेशनचं एक पार्ट आहे केलं आहे. किती छान वाटतंय ना हे बघा. इथून इथं आहे पूर्ण तिथपर्यंत आहे. आता गणपती मी तुम्हाला उद्याला वगैरे नक्की दाखवणार, कारण की गणपतीचं लगभग पूर्ण डेकोरेशन झालं आहे म्हणते. बघू आता उद्या आपण, पहिले मी जाऊन बघून घेतो डेकोरेशन झालं का, मग ब्लॉग काढेन नक्की त्याचं. हा फोडणीचा ताक. Hridharth बघ काय बनवत आहे आजी.
फोडणीचा ताक.
फोडणीचा ताक नाही खाल्ला कधी? आता बनल्यानंतर बघशील ना, तर मग समजून जाईन तू खाल्ला आहे म्हणून. याच्या आधी पण. आता आजी बनवत आहे ना मस्तपैकी. आबूला आवाज दे. चिया, आता बनला फोडणीचा ताक. झाला, दिसला कसा आहे तर समजलं का? कढी? त्यालाच फोडणीचा ताक म्हणजे कढी कसे राहते ते पिवळी पिवळी बनली तर कढी, वाईट वाईट राहिला तर ताक फोडणीचा.
मी ना खाल्लं नाही.
नाही खाल्लाय का? बरं, आता खाऊन घेशील. चल मग, चला चला. टाइम झाला आहे डिनरचा. आणि काय आहे आज? वांग्याची भाजी, फोडणीचा ताक आता तुम्हाला आता बनवताना दाखवला, साधं वरण आणि पोळी भात. चला आता जेवण करून घ्या. चला मग गाईज, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. Hope you like our blog. पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र. बाय.